शाळेतल्या सहावी सातवीच्या मुली संपूर्ण कार्यक्रमाचं संचलन, आभार प्रदर्शन आणि सगळ्या गोष्टी त्या सांभाळणार आहे. कार्यक्रमाची तो संपूर्ण कार्यक्रम जयंती ते करणार आहे सावित्रीबाई फुलेंची. तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या समृद्धीच्या.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. माता भीमाई, माता रमाई, माता जिजाबाई, माता अहिल्यादेवी, माता सावित्री या सर्व आदर्श मातांना मी त्रिवार वंदन करते. आज 3 जानेवारी म्हणजेच आम्हा मुलींचा दिवस, आम्हा छोट्या छोट्या बालिकांचा दिवस. आमच्या सर्वांच्या प्रेरणा म्हणजे विद्येची खरी देवता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन. घेऊन सावित्रीचा वसा जगू सन्मानाचं जिन, घेऊन सावित्रीचा वसा जगू सन्मानाचं जिन. सर्वांना शुभेच्छा, कारण आज आहे बालिका दिन. सर्वांना शुभेच्छा, कारण आज आहे बालिका दिन. मी कुमारी समृद्धी रविकांत ठाकरे, वर्ग सातवा. दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज बालिका दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून कुमारी संगीता मुनेश्वर मॅडम हे आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना सूचना करते.
समृद्धीने दिलेल्या सूचनेला माझे पूर्ण अनुमोदन आहे.
प्रमती म्हणून सावित्रीबाई बनून आलेल्या माझ्या सर्व मैत्रिणी आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना सूचना करते. वैष्णवी शेंडे, धनश्री लेनगुरे, साक्षी दवणे, तेजल ठाकरे व वैभवी शेंडे. आपण आता मी सर्व मान्यवरांना अशी विनंती करते की त्यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मेणबत्ती, अगरबत्ती लावून अभिवादन कर व्हावं. यानंतर आपण औपचारिक स्वागताकडे वळूया. आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून कुमारी संगीता मुनेश्वर मॅडम यांचे स्वागत करण्याकरता मी आमंत्रित करते कुमारी ईश्वरी चौधरी, वर्ग सातवा. आज वर्ग सहावी आणि सातवीच्या विद्यार्थिनी तुमच्यासमोर एक स्वागत नाट्य सादर करणार आहे. त्या स्वागत नाटिकेचे नाव आहे आम्ही सावित्रीच्या लेकी आणि या नाटिकेचे लेखक आणि दिग्दर्शक आहे श्रीमान Ashok Khartade सर. आपल्याला सावित्रीबाईंनी केलेले संघर्ष, त्यांनी केलेले कार्य हे त्यांच्या शब्दात तुमच्या पुढे सादर करणार आहे. तर जोरदार त्यांनी स्वागत करूया या पाचही सावित्रीच्या लेकीचं. कुमारी वैष्णवी शेंडे, वर्ग सातवा. कुमारी साक्षी दावणे, वर्ग सहावा. कुमारी वैभवी शेंडे, वर्ग सातवा. कुमारी तेजल ठाकरे, वर्ग सातवा. कुमारी धनश्री लेनगुरे, वर्ग सातवा.
तर सावित्रीबाईंच्या बद्दल आपले मनोगत व्यक्त करण्याकरता सर्वप्रथम येत आहे वैष्णवी शेंडे, वर्ग 7वा.
सर्व गुरुजनांना माझा प्रणाम व तसेच माझ्या बालमित्रमैत्रिणींना माझा आशीर्वाद. ओळखलत का मला? होय, मी सावित्री बोलते. किती किती आनंद होतोय मला तुम्हा सर्व मुलींना शाळेमध्ये बघून. आज मी आणि ज्योतिरावांनी केलेल्या कार्याचा सुंदर असा परिणाम पाहून मन धन्य धन्य झालं. मन धन्य धन्य झालं. माझे वडील खंडोजी नेवसे व आई लक्ष्मीबाई. जन्मगाव नायगाव, जिल्हा सातारा. मी 9 वर्षाची असताना माझा विवाह ज्योतिरावांशी झाला. ज्योतिराव ठरले उच्च शिक्षित आणि मी ठरले अडाणी. परंतु त्यांनी मला सांभाळून नेलं. त्यांनी मला शिकण्यासाठी प्रेरित केलं. परंतु शिकायचं कसं? त्या काळी बालविवाहाची प्रथा होती. स्त्रियांना शिक्षणाचा अधिकारच नव्हता. स्त्रियांना शिक्षणाचा अधिकारच नव्हता. मग ज्योतिराव झाले माझे गुरु आणि मी गमभन शिकू लागले. मी गमभन शिकू लागले. परंतु माझ्या मनात एक विचार सारखा घोळत होता. माझ्यासारख्या अनेक स्त्रिया आहेत, अनेक मुली आहेत, त्यांच्या शिक्षणाचे काय? ही गोष्ट जेव्हा ज्योतिरावांना समजली तेव्हा ते मला म्हणाले, या तमाम स्त्रियांना शिकवण्याचं पवित्र कार्य तूच हाती घेतलं पाहिजे, तूच यांची शिक्षिका बनलं पाहिजेत. शेटजीने मला हिंमत दिली. शेटजी म्हणजे ज्योतिराव. मी त्यांना शेटजीच म्हणायचे. माझ्यासोबत एक सगुणा नावाची स्त्री सुद्धा होती. माझ्यासोबत तिला सुद्धा ज्योतिरावांनी शिकवलं होतं. मग आम्ही सगुणाला मुलींची पहिली शाळा काढून दिली, पण काही दिवसातच ती शाळा बंद पडली. मग आमच्याकडे दुसरा कुठलाच पर्याय उरला नव्हता. मग मी स्वतः शिक्षिका बनले. एका पवित्र कार्यासाठी, स्त्रीच्या शिक्षणात नवा प्रकाश आणण्यासाठी, नवा इतिहास घडवण्यासाठी, तर स्त्री शिक्षणाचे नवे युग आणण्यासाठी. धन्यवाद.
समोर सावित्री मांडलीस. अगदी आम्हाला क्षणभर असंच वाटत होतं की सावित्रीबाईच आमच्या समोर आहे. तेव्हा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. स्वागत. सावित्रीबाई स्वतः शिकली नाही. तिच्याजवळ तुमच्यासारखे पाठ्यपुस्तक नव्हतं, अशी छान स्कूल बॅग नव्हती, अन छान बूट्स नव्हते, शाळेचा युनिफॉर्म नव्हता. तर कशी शिकली सावित्रीबाई, कशी शिक्षिका बनली आणि त्यांच्या हातून पवित्र असं कार्य कसं घडलं? म्हणून मला म्हणायचं आहे की शेत म्हणजे शाळा, जमीन म्हणजे पाटी. शेत म्हणजे शाळा, जमीन म्हणजे पाटी. सावित्री तू झटलीस आम्हा मुलींच्यासाठी, सावित्री तू झटलीस आम्हा मुलींच्यासाठी. यानंतर सावित्रीबाईंच्या बद्दल आपले मनोगत व्यक्त करण्याकरता दुसरी सावित्रीची लेक बनून येत आहे साक्षी दवणे, वर्ग 6वा. त्या
आता एक स्त्री शाळेत जाते म्हणजे काय झालं? गावातल्या सनातनांना ही गोष्ट सहनच झाली नाही. ते म्हणू लागले, अरे स्त्री शाळेत जाते म्हणजे आमचा धर्मच बुडला. त्यांनी माझे सासरे बुवा गोविंदराव फुले यांच्याकडे तक्रार केली. पण शेवटी म्हणजे ज्योतिराव माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे होते.
अखेर सासरे म्हणाले, एक तर तुम्हा दोघाला हे शिक्षणाचं कार्य बंद करावं लागेल किंवा हे घरदार सोडून जावं लागेल. झालं. ज्योतिरावांनी घरदार सोडलं, पण ते शिक्षणाच्या कार्यापासून जराही विचलित झाले नाही. शाळेत मुली आल्या. आता मला शिक्षिका बनायचं होतं. मी मोठ्या धाडसाने शाळेकडे निघाले. रस्त्यावरील लोक म्हणायचे, कोण रे ही बाई अन कुठे चालली? डोईवर पदर अन तुरु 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 कुठे चालली म्हणायची. शाळेत फुलांची सून शिकवायला येणार अशी सगळीकडे चर्चा होती. मी शाळेत पोहोचले. बघते तर काय, शाळेत मुली हजर. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून मला लय आनंद झाला, लय आनंद झाला. मी पाटी लेखन घेऊन त्यांना शिकवू लागले. म्हटलं, शिकून मोठ्या होतील या मुली. पण माझी खरी अडचण पुढे होती. माझ्या यातना काही केल्या संपेना, काही केल्या संपेना. धन्यवाद.
धन्यवाद साक्षी, अगदी हुबेहूब आमच्यासमोर सावित्री मांडलीस. खूप खूप धन्यवाद. सावित्रीबाईंच्या शाळेत जाणं म्हणजेच हा एक मोठा संघर्ष होता, हा एक लढा होता. त्यांना घरून विरोध होता, माहेरकडून विरोध होता, तरी पण ते कुठलेच डगमगले नाहीत. म्हणूनच मला म्हणायचं आहे की अनिष्ट रूढी परंपरेचा तू ठेचला साप होता, अनिष्ट रूढी परंपरेचा तू ठेचलाच साप होता, कारण तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा ज्योतिबा माझा बाप होता, ज्योतिबा माझा बाप होता. आणि यानंतर सावित्रीबाईंचा संघर्ष मांडण्याकरता तिसरी सावित्रीची लेक बनून येत आहे वैभवी शेंडे, वर्ग 7.
मी मुलींना शिकवायला जाते हे माझ्या माहेरच्यांना कोणीतरी सांगितले. एकदा माझा भाऊ हरी माझ्या घरी आला. मला म्हणतो कसा, तुम्ही हे कार्य सोडून द्या, धर्म बुडवू नका. मी उत्तर दिले, तुझ्यासारखं हरीचे नाव जपत नाही माझा नवरा, तर प्रत्यक्ष हरीचेच काम करते. 1 जानेवारी 1848ला भिडेवाड्यातील शाळेची मी शिक्षिका झाली. अन शिक्षणासोबतच सामाजिक कार्यही करायचे होते. 13व्या वर्षी अनेक मुली विधवा व्हायच्या. लग्नानंतर पतीच्या मृत्यूनंतर एकतर त्यांना सती जावे लागे किंवा केशोपन करावे लागे. भीतीपोटी काही स्त्रिया आत्महत्या करत. आम्ही बालविवाह कायदा आणण्यासाठी प्रयत्न केला. अनेक अनाथ बालकाचे पालन पोषण केले. केशोपन थांबवण्यासाठी नाभिकांची संप घडवून आणला. नाभिकांचे प्रबोधन घडवून आणले. धन्यवाद.
धन्यवाद वैभवी, खूप खूप धन्यवाद. की घे भरारी राधा तुझा नेक आहे, की घे भरारी राधा तुझा नेक आहे, कारण जिजाई रमाई आणि सावित्रीचीच तू लेक आहे, कारण जिजाई रमाई आणि सावित्रीचीच तू लेक आहे. तू केलेस शेणात दगडांची फुले, तू केलीस शेणात दगडांची फुले, मन आकाशी झेप घेत आहे आज तुझी मुले, मन आकाशी झेप घेत आहेत तुझी मुले. यानंतर एक गीत ऐकूया. या गीताचे नाव आहे आई माझी सावित्री ग. या गीताचे कवी आहे Ashok Khartade सर आणि गायन करणार आहेत कुमारी समृद्धी ठाकरे व पूर्ण चमू.
आज शिकू लागल्या अबला, स्त्री शिक्षणाचा हक्क आम्हा तूच आई दिला.
आई माझी सावित्रीबाई ग, तुझ्या समया दुसरी नाही ग. आई माझी सावित्रीबाई ग, तुझ्या समया दुसरी नाही ग. अंधार युगाचा गेला, आज शिकू लागल्या अबला, स्त्री शिक्षणाचा हक्क आम्हा तूच आई दिदला. आई माझी सावित्रीबाई ग, तुझ्या समया दुसरी नाही ग. 1831 साली जानेवारी 3ला, 1831 साली जानेवारी 3ला, खंडोजी लक्ष्मीच्या पोटी मीरा म्हणून जन्मला. दलितांची माऊली झाली, दीनांची सावली झाली, उदरान स्त्री जन्म, पुढे तुझी पाऊले आली. आई माझी सावित्रीबाई ग, तुझ्या समया दुसरी नाही ग. आई माझी सावित्रीबाई ग, तुझ्या समया दुसरी नाही ग. उघडिल्या अनेक शाळा सांभाळी विधवा बाळा, उघडिल्या अनेक शाळा सांभाळी विधवा बाळा. नारीच्या हक्कासाठी तू बनली आगीचा गोळा. कुणी शेण तुला मारिले, कुणी दगड धोंडे अर्पिले, सोडिले सर्व घरदार, पण मागे कधी ना हटले आई माझी. सावित्रीबाई ग, तुझ्या समया दुसरी नाही ग. आई माझी सावित्रीबाई ग, तुझ्या समया दुसरी नाही ग. जगतात आजच्या मुली आई तुझ्या कृपेने, जगतात आजच्या मुली आई तुझ्या कृपेने, पदव्या घेऊन मिरविती आई तुझ्या कृपेने. आदर्श तुझा क्रांतीचा घेते आज मी सावित्री, उजळेल पुण्याचे नाव अन ठरेल तुझी पुत्री आई माझी. सावित्रीबाई ग, तुझ्या समया दुसरी नाही ग. आई माझी सावित्रीबाई ग, तुझ्या समया दुसरी नाही ग. अंधार युगाचा गेला, आज शिकू लागल्या अबला, स्त्री शिक्षणाचा हक्क आम्हा तूच आई दिदला आई माझी. सावित्रीबाई ग, तुझ्या समया दुसरी नाही ग.
सावित्रीबाई शिक्षिका बनल्या. लोक त्यांना कसे त्रास द्यायचे, पण क्रांतीज्योती भाल्या नाही. तर पुढे त्यांना एकदा धडा शिकवला, ते सादर करण्यासाठी येत आहे तेजल ठाकरे, वर्ग सातवा. तेव्हा जोरदार टाळ्यांनी स्वागत होऊन जाऊ द्या. स्वागत.
जेव्हा मी शिकू लागले ना, तेव्हा खिडकीच्या बाहेरून काही लोक मला टोमणे मारायची. काय ग सटवे, धर्म बुडवतीस का? असे म्हणून काही लोक मला शेण फेकून मारायचे, काही लोक मला दगड फेकून मारायचे, पण मी भ्याले नाही. एकदा एक धतिंगर माणूस माझ्यासमोर येऊन उभा राहिला आणि म्हणतो कसा, मागे फिरायचं मागे, बाईच्या जातींना एवढा जोर कशा पायी? मीही मागे हटले नाही. उचलला हात आणि दिली एक कानपटीत. बाईच्या जातींना एवढं कणखर बनावं लागतं. बहुजनांच्या मुलीला शिकवायचं म्हणजे डोंगरा एवढं मोठं कार्य होतं. शेठजींचे कार्य मला पुढे न्यायचे होते. शेठजींचे कार्य मला पुढे न्यायचे होते. लोक म्हणतात, स्त्री शिकली म्हणून घरदार पुढे जात नाही. शेठजीने मला लिहायला, वाचायला, शिकवायला लावलं. तोच वसा तेच कार्य, तोच वसा तेच कार्य मला पुढे न्यायचं होतं, मला पुढे न्यायचं होतं.
धन्यवाद. खूप सुंदर. फुल्यांची सून किती धीट आहे आणि स्वाभिमानी आहे हे आम्हाला आजच कळलं. तर पाचवी सावित्रीची लेक बनून येत आहे धनश्री लेनगुरे, वर्ग सातवा. त्या जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. स्वागत.
स्टार्ट.
असं म्हणतात की जिच्या हाती पाळण्याची दोरी, जिच्या हाती पाळण्याची दोरी, ती जगाते उद्धारी, ती जगाते उद्धारी. म्हणूनच शेठजीच्या सोबत म्हणजेच आम्ही दोघेही मुलींच्या शिक्षणाला प्राधान्य दिलं. गरीब मुला मुलींचा विवाह व्हावा म्हणून आम्ही सत्यशोधक विवाहाची प्रथा सुरू केली. आम्ही सत्यशोधक विवाहाची प्रथा सुरू केली. या गरीब दलितांच्या मुलींचा विवाहाचा प्रश्न सहजच मिटला. अस्पृश्य जातींना पिण्याचे पाणीसुद्धा ही उच्च मंडळी मिळू देत नव्हती. सार्वजनिक विहिरी, तळी यावर दलितांना पाणी पिण्यास मनाई होती. आम्ही पाणी पिण्यास मनाई होती. हे पाहून शेठजीचे मन द्रवले आणि आम्ही स्वतःच्या वाड्यासमोरील पाण्याचा हौद सर्वांसाठी खुला करून दिला. 1877मध्ये महाराष्ट्रात भीषण दुष्काळ पडला होता. आम्ही अन्न अन्न करून लोक मरायचे. आम्ही स्वतःसाठी काय केलं? काहीच नाही. आम्ही स्वतःसाठी काय केलं? काहीच नाही. निराधार लेकरांचे मायबाप झालोत आम्ही. विधवा महिलांचे भाऊ बहीण बनलोत आम्ही.
आज तुम्हा मुलींना शाळेत शिक्षण घेताना पाहून खरोखरच मला खूप आनंद होत आहे. पण तुम्हा सर्वांना माझी एकच कळकळीची विनंती आहे, ती म्हणजे शिक्षण घ्या, मोठे व्हा, आईवडिलांचा आधार बना आणि एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा, तुम्हाला हे शिक्षणाचे जग अनुभवायला मिळतंय ना, त्यामध्ये एक आणि फक्त एकच प्रेरणा समजा, ती म्हणजे सावित्री, सावित्री आणि फक्त सावित्री. धन्यवाद.
धन्यवाद. खूप सुंदर. सावित्रीबाईंचा हा संघर्ष आपण समजून घेतला पाहिजे. आम्ही मुलींनी सावित्रीबाई फुले यांचा आदर्श डोळ्यासमोर नेहमी ठेवला पाहिजे. म्हणूनच मला म्हणायचं आहे की दृष्ट रूढी परंपरेवर तू प्रहार केला, दृष्ट रूढी परंपरेवर तू प्रहार केला, म्हणूनच सावित्री तुझ साऱ्या जगानं तुझा जय जयकार केला, म्हणूनच सावित्री साऱ्या जगानं तुझा जय जयकार केला. समजू नका अबला आम्हाला जरी आम्ही नारी आहोत, समजू नका अबला आम्हाला जरी आम्ही नारी आहोत, आम्ही सिद्ध केले की पुरुषाहूनही भारी आहोत, पुरुषाहूनही भारी आहोत. 1897 मध्ये प्लेग नावाच्या रोगाची साथ आली होती. सावित्रीबाईंनी त्या रुग्णांची सेवा केली. त्यांना कधी प्लेगची लागण झाली हे ते कळलेच नाही आणि त्याच्यातच त्यांचा मृत्यू झाला. प्लेग नावाच्या रोगानं माणसं पटपट मरत होती. प्लेग नावाच्या रोगानं माणसं पटपट मरत होती आणि त्या रुग्णांची सेवा सावित्री करत होती आणि त्या रुग्णांची सेवा सावित्री करत होती. त्यानंतर आपल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून संगीता मुळेश्वर मॅडम आपल्याला मार्गदर्शन करतील असे मी त्यांना विनंती करते.
आज 3 जानेवारी बालिका दिन म्हणजेच महिला शिक्षण दिन. सर्वप्रथम मी विद्येची देवता सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन करते. आणि आज ज्या सावित्रीच्या लेकी ज्या बनलेल्या आणि एवढं सुंदर त्यांनी बोलले आहे, तर मला काही बोलण्याचं मला काय आता शब्द काही सुचत नाही. यांनीच खूप सुंदर बोललेलं आहे, त्यामुळे त्यांना सर्वप्रथम त्यांचा आभार मानते आणि त्यांचं कौतुक करते.
एक कवी म्हणतात, देवाला सोडलेल्या मुली देवदासी झाल्या, खंडोबाला पूजणाऱ्या मुली मुरळी झाल्या, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सावित्रीबाईंना पूजणाऱ्या मुली वकील झाल्या, इंजिनियर झाल्या, व शिक्षिका झाल्या, डॉक्टर झाल्या, पोलीस झाल्या, वैमानिक झाल्या व या देशाच्या राष्ट्रपती सुद्धा झाल्या. धन्यवाद. यानंतर माझी मैत्रीण आभार प्रदर्शन करणार आहे कुमारी तेजल ठाकरे.
हा, स्टार्ट.
सर्वप्रथम मी कुमारी समृद्धी ठाकरे हिचे मी आभार मानते, कारण की हिने खूप सुंदर संचलन केलेले आहे. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा कुमारी संगीताताई मुनेश्वर यांनी आम्हाला खूप सुंदर मार्गदर्शन केले, यांचेही मी आभार मानते. सर्व शिक्षक वृंदांचेही मी आभार मानते. तुम्ही सर्वांनी या नाटिकेपर्यंत खूप शांत बसले म्हणून मी तुमचेही आभार मानते. बँड पथकांनी सुंदरही वाजवले, त्यांचेही मी आभार मानते. कुमारी वैष्णवी, कुमारी साक्षी, कुमारी कुमारी वैभवी, कुमारी धनश्री यांनी सावित्रीबाई फुले यांनी कसे जीवन जगले यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. आणि या नाटकाचे कवी आणि दिग्दर्शन आहे श्रीमान Ashok Khartade सर. यांचेही मी सुद्धा आभार मानते व या पाच सावित्री लेकींचेही मी आभार मानते. कार्यक्रम इथंच संपला म्हणून मी असे जाहीर करते.
धन्यवाद.
धन्यवाद.
वा वा. बरोबर आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, विद्येची देवता सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती.